मित्रांनो, आपण सर्कसीमध्ये किंवा मेळे लागतात त्यामध्ये विशेष म्हणजे mout ka kua, ज्यावरती बाईक चालवली जाते किंवा फोर व्हीलर चालवली जाते, अशा प्रकारच्या सर्कसीला mout ka kua म्हटलं जातं. पण कधी कधी अशा mout ka kua या व्हिडिओ पाहताना आपल्याला सुद्धा कधी कधी भीती वाटते. पण अशीच एक घटना घडली, त्या घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय mout ka kua, ज्या पद्धतीनं हा सर्कस असते त्याच पद्धतीनं अशा प्रकारे हा गोल असलेला आपल्याला पाहायला भेटतंय. आणि हा जो गोल आहे त्यामध्ये एक व्यक्ती उभा आहे आणि हा व्यक्ती ज्या पद्धतीनं mout ka kua या खेळामध्ये, या सर्कसीमध्ये गाड्या ज्या पद्धतीनं राऊंड घेऊन त्या टॉपपर्यंत येतात त्याच पद्धतीनं हा असणारा व्यक्तीसुद्धा गोल गोल राऊंड घेऊन टॉपपर्यंत येताना पाहायला भेटतोय. त्याचा व्हिडिओ हा अनेकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून सोशल मीडियावरती अपलोड केला आणि अपलोड केल्यानंतर हा व्यक्तीसुद्धा व्हायरल झाला, कारण त्याने ज्या पद्धतीनं mout ka kuaमध्ये ज्या पद्धतीनं त्या गाड्या असतात त्या वरती येतात त्याच पद्धतीनं स्वतः रनिंग करून आपला बॅलन्स सांभाळून राऊंड फेरे मारून वरती येताना पाहायला भेटतोय. आणि याचं या सर्व टॅलेंटचं कौतुक केलं जात आहे. अनेकांनी म्हटलं की प्रयत्न केले तर तुम्ही काही साध्य करू शकता किंवा आपल्यावर जर विश्वास असेल, आपण जर योग्य त्या दिशेने प्रवास करत असाल आणि स्वतःचा विश्वास असून जर तुम्ही सातत्य नियमित प्रयत्न केलेत तर तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये तरबेज बनू शकता. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अनसबस्क्राईब करायला विसरला असाल आणि या व्यक्तीसाठी लाईक करायला विसरला असाल तर लाईक करून सबस्क्राईब जरूर करा.